नमस्कार शेतकरी मित्रांनो, दरम्यान आता एक मोठी बातमी समोर येत आहे, ती म्हणजे लवकरच मान्सूनची केरळमध्ये एंट्री होणार आहे. मान्सून वेळेआधीच केरळमध्ये दाखल होणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. भारतीय हवामान खात्यानं वर्तवलेल्या अंदाजानुसार नैऋत्य मोसमी पावसाचे आगमन पुढील 4 ते 5 दिवसात केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. दरवर्षी 1 जूनला मान्सूनचं केरळमध्ये आगमन होतं. मात्र यावर्षी 1 जूनच्या आधीच केरळमध्ये पावसाचं आगमन होण्याची शक्यता आहे. पुढील 4 ते 5 दिवसांमध्ये केरळमध्ये मान्सूनच्या आगमनाला अनुकूल परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. जर हा अंदाज खरा ठरला तर 2009 नंतर पहिल्यांदाच वेळेआधी केरळमध्ये मान्सूनचं आगमन होणार आहे. 2009 साली 23 मे रोजी केरळमध्ये मान्सून दाखल झाला होता. त्यानंतर आता पहिल्यांदाच केरळमध्ये मान्सूनची लवकर एंट्री होण्याची शक्यता आहे. दरम्यान पुढील 48 तास धोक्याचे आहेत. हवामान विभागाकडून कोकणात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर उद्या बुधवारी कोकणात हवामान विभागाकडून रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर दुसरीकडे मराठवाडा आणि विदर्भाला येलो अलर्ट देण्यात आला आहे. मुंबईमध्ये आज अनेक ठिकाणी जोरदार पाऊस सुरू असून उद्या देखील मुंबईला पावसाचा इशारा देण्यात आला. आज पुण्यात देखील जोरदार पावसानं हजेरी लावली. अनेक ठिकाणी पाणी साचल्याचं पाहायला मिळालं. अचानक आलेल्या पावसानं नागरिकांची चांगलीच धावपळ उडाली. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.